महिन्याचं 'बजेट' सांभाळायचं असेल तर आठवणीने करा हा विष्णुपुजेतील उपाय. त्याने तुम्हाला आर्थिक लाभ होईल. गुरुवारी भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून पिवळ्या कापडात बांधून ठेवा. ती परचुंडी कपाटात तिजोरीच्या जागी ठेवा. असे केल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच आणखीन काही परचुंडी घराच्या मुख्य पर प्रवेशद्वारावर बांधल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात येणारे धन अवैध मार्गाने येणार नाही. अशी करा पूजा. गुरुवारी स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. सकाळी शक्य झाले नाही तर संध्याकाळी स्नान व पूजा करावी. यानंतर भगवान विष्णूंच्या पूजेदरम्यान त्यांना तुळशी मंजरी अर्पण कराव्यात. त्याचीच पाने आणि अभिषेकाचे तीर्थप्राशन करावे आणि घरच्या मंडळींनाही द्यावे. पूजेचे पाणी एखाद्याने फुलाने घरात चारी बाजूला शिंपडावे. त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. हे काम नक्कीच करा. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूला केळीही अर्पण केली जातात. गुरुवारच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूंना पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावा. तसेच विष्णूंच्या पूजेचा तो शिधा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावा. असे केल्याने साधकाच्या जीवनात सुखसमृद्धी टिकून राहते. बृहस्पती पूजा. असे मानले जाते की गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने कुंडलीत बृहस्पतीचे अर्थात गुरुस्थान मजबूत होते, गुरुबल वाढते. त्यामुळे साधकाचे वैवाहिक संबंध दृढ होतात. यासोबतच गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने लवकर विवाह होण्याची शक्यता वाढते. तर तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.